नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बेसन पीठ न शिजवता पाटवडीची रेसिपी बनवूया. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तर हा व्हिडिओ नक्की बघा. चला तर आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण वाटण तयार करूया. इथे मी 6 मिरच्या कट करून घेतलेत, अर्धा चमच ओवा, 6 ते 7 पाकळ्या लसणाच्या, 1 चमच जिरा घेतलेला आहे. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. तुम्हाला लसूण घालायचा नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी या जास्त करू शकता. इथे मी एक बाउल घेतलेला आहे. या वाटीने 1.25 वाटी बेसन पीठ घालूया. इथे आपण मिक्सरला फिरवलेलं वाटण आहे ते घालायचं आहे. पाव चमच हळद, चवीनुसार मीठ. आता आपण ज्या वाटीने बेसन घेतलेलं त्याच वाटीने 1.25 वाटी पाणी घालूया. आता हे व्यवस्थित मिक्स करूया. इथे मी विस्कचा वापर केलेला आहे. इथे आपलं बेटर बनवून तयार झालंय. इथे मी इडलीचा ट्रे घेतलाय, त्यामध्ये 1 चमच तेल टाकूया आणि बोटाने व्यवस्थित तेल पसरवून घेऊया. इथे मी इडली कुकर घेतलाय, त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी गरम झालेलं आहे. इडलीच्या ट्रेला आपण तेल लावलेलं आहे ते ठेवूया. जे आपण बेसनचं बेटर तयार केलेलं आहे ते थोडंसं मिक्स करून या ट्रेमध्ये टाकूया. तुम्ही एकदा अशी बेसनची वडी नक्की बनवून बघा, अगदी सोपी रेसिपी आहे. इथे आपलं बेटर सगळं घालून झालेलं आहे. आता आपण झाकण लावूया, गॅस फुल ठेवूया, 15 ते 20 मिनिटं स्टीम करूया. इथे आपले 20 मिनिटं झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि झाकण उघडूया. इथे मी इडलीचा ट्रे आहे ते थंड करून घेतलाय. तुम्ही बघू शकता हे मिश्रण अजिबात हाताला चिटकत नाही. आता आपण यावरती टाकूया तीळ. तुम्ही हवं तर स्टीम करता वेळेस तीळ टाकू शकताय. तीळ टाकून झालेला आहे. यावरती ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे ते टाकूया आणि बारीक कट केलेली कोथिंबीर. आता आपण ह्याच्या वड्या कट करूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वड्या कट करून घेऊ शकता. इथे मी चौकोनी वड्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला ह्यातली एक वडी काढून दाखवते. तुम्ही बघू शकता मस्त अशी वडी बनवून तयार झालेली आहे. ह्याची लेअर सुद्धा तुम्ही बघू शकता. यामध्ये मी तेलाचं प्रमाण अजिबात वापरलेलं नाही. जे डाएट करतात ते देखील हे बेसनची वडी खाऊ शकतात. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.